आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी स्पॉट अँड सर्च कारवाई दरम्यान वडाळगाव परिसरातून रविशंकर मार्गाकडे जात असताना मदिना लॉन्स, वडाळगाव, नाशिक येथे विना नंबर प्लेटची काळ्या रंगाची मोटरसायकल ही वडाळगावकडून डी जी पी नगरकडे वेगवान दिशेने येताना दिसून आले. पुढे बसलेल्या इसमाने हेल्मेट तर पाठीमागे बसलेल्या इसमाने टोपी आणि मास्क लावलेला होता. तसेच त्यास थांबण्याचा इशारा केला असता ते दोघे आणखी भरधाव वेगाने मोटरसायकल पळवू लागले. अखेर त्यांचा थरारक पाठलाग करत त्यांना जेरबंद केले. अधिक चौकशी दरम्यान ते दोघे परराज्य गुजरात येथील सोनसाखळी चोरटे असल्याचे निष्पन्न झाले. मयूर दिनेश बजरंगे वय चाळीस, जिग्नेश उर्फ जुगनू दिनेश घासी वय चाळीस या दोघांनी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, राजस्थान राज्यातील विविध ठिकाणी अठरा गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी व इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकुलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक सागर परदेशी, योगेश जाधव, सागर कोळी, अमोल कोथमिरे, जयलाल राठोड, प्रमोद कासोदे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.